आरतीसाठी सर्व वाट बघतायत. शूट चालू आहे इथे. यजमान यजमान यांचं सत्यनारायणाची आरतीचे खास प्रसिद्ध असे गायक. आज एक आरती झाली आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो.
नाही तर काय कडच झालं.
तर आज आहे गणपती बाप्पाचा सातवा दिवस आणि आज आहे आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा.
हे आता वर चढलेलं असते हो. हे खूपच
अजून पूजा बाकी चालू आहे.
वर बंद आहे, वर वरती वार आलो.
सहदेव परब पूजा करत आहे.
नाही हे त्याच्यावर हा तड्या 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 त्याच्यात
हे बटन चालू मग असला आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया, पूजा पाया पडूया. सत्यनारायणाची महापूजा. तर आपल्याला मकर बनवायचे आहेत. मकरचे आर्टिस्ट संदेश परब आणि हे बाकीचे सहदेव परब. अजून डेकोरेशनचं काम राहिलं आहे, दिवस सातवा आहे, पण ठीक आहे, आमचं डेकोरेशनचं काम अकराव्या दिवसापर्यंत चालतं.
चालू असं चालू आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण कसं एकावरती लोड येऊ शकतं.
हा हा म्हणजे काहीतरी म्हटलं नाही सर मग तुम्ही ऐकत
मदत करायला आपल्याला मकर बनवायचं आहे. मकर
कोणी घातली?
तुझा काम अर्धा झाला, गपरो.
पहिलाच नंबर लावला बरा आला माझ्या. आता माका
तर मकरासाठी महत्वाचे म्हणजे आकर्षण, आपल्याला जे महत्वाची हेल्प करणार आहेत ते आहे ते काकी. काकी तुम्ही सांगू शकता चार शब्द आपल्या मकराला काय तुम्हाला आज बनवायचं आहे?
हे काय बनवतं?
काय बरं होडी
राम मंदिर,
होडी बनवूया, होडी.
होडी, आणि होडीत बसान गेले तर
आली होर बरोबर त्याला बोलतो ना होडी. अरे
आलेलं आहे इथे मकराचं अर्ध काम. तर नवीन मेंबर आले, त्यांनी जे काय सांगितले तसंच केलंय. निर्भय आता उठलाय, काल भजनाला उशिरा आला म्हणून. निर्भय लवकर जरा ये, काम करायचंय.
निर्भयनेच भजन केलं, बाकीच्या मुलगे नाही होते.
हो, तो मेन बुवा होतो आमचा.
पेटी.
काम जरा जोरात चालू आहे.
हेडे दोन दोन
मी
आंबट.
मकरचं काम चालू आहे, पण आता आरतीची वेळ झाली, पण ते येतील लवकरच. सो चलो,
आणि आपला हा निषाद भाऊ. हॅलो.
आरतीसाठी सर्व वाट बघतायत. काय आला?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
देवा पूजा स्मरावा प्रगती स्मरावा करोनि अर्घ्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आशिदौ केशव राम नारायण कृष्ण दामोदरौ वासुदेवरी माधव गोपिका वल्लभ जानकी नायकौ रामचंद्र राम हरे राम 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आहे डाळ भात, भाज्या, गुलाबजाम. तर सगळे बसले जेवायला. जय जय रघुवीर समर्थ. तर अशा प्रकारे मकराचं काम पूर्ण झालंय. तर सर्वांचे आभार, तुमचे देखील, जे काय तुम्ही लाख मोलाचे सहकार्य केलात.
मंगळवारी वरती जा.
प्रसाद केला मी.
करतलय मी. तोपर्यंत प्रसाद करून येईसर मी ह्या करून ह्या करून ठेवा, तुम्ही वाती बिती घालून ठेवा. एक तिका आता यजमानी बसतली ना, तिका ओटी भरतला त्यावेळी द्यावी, नाही तर.
तर आता इथे पूजा मांडून झाली आहे, भटजी गेले आहेत प्रसाद बनवायला. संदेशला काम दिलं आहे दुर्वा मोजून किती मोराचे आहेत रे? अवधा करा लवकर पटापट तयारी. तर झालेलं आहे मस्तपैकी मकर रेडी. कसा वाटला नक्की सांगा.
अरे मी सांगते बरं झालो म्हणून मग हजार लाईक करते.
तर हे या प्रकारे पूजा मांडली जाते. हा आतला व्ह्यू आहे. आता भटजी पूजा सांगतील.
नीट काढ नीट.
काय बोलतोय केदार?
नीट काढ नीट.
धन्यवाद मार्गदर्शन केल्याबद्दल. शूट चालू आहे इथे. यजमान यजमान यांचं. अरे इथे भटजी प्रसाद बनवत आहेत सत्यनारायणाचा.
दुसरी डाळी थोडस बारीक की थोडस आडवं की.
स्वस्त्रे ब्रह्मा स्वस्ति वापि जातया श्री कृपा श्रे श्रेष्ठाभ्यः स्वस्ति सर्वदा. स्वाहा स्वदा सती जैव स्वस्ति कुर्वन्तु ते सदा लक्ष्मी रवन्दते जैव गुरुदां स्वस्ति ते सदा यन्मङ्गलं मे सततन्नमः नमः प्रकृते वज्राय रामदास्मदा. उजव्या हाताकडनं डाव्या हाताकडे जायचं असं झालं. मृत्युंजयारुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय नमः. विष्णुं ज्येष्ठं महाविष्णुं प्रभविष्णुमहेश्वरं अनेक रूपरेताय नमः. नमस्ते विश्वभावना सुब्रह्मण्य नमस्ते स्तु महापुरुष पूर्वजो अभिषिदासैतरमुदितसरासरैः सर्वविघ्नरस्तस्मै गणाधिपतये नमः. वास्तुमूर्ते नमस्ते स्तु भूषय्या प्रभो मद्गृहं धनधान्यादि समृद्धं गुरु सर्वदा. सर्वं जयलोकं नजराजरो तस्मात् फलप्रदानेन सफला स्युर्मनोरथाः. सर्व कार्य निर्विघ्नकर्त्या महागणपती देवता. त्याचप्रमाणे या ठिकाणी विराजमान असलेल्या पार्थिव सिद्धिविनायक देवते तुझ्या चरणारविंदावरती मुकेश परब आणि बाकी कुटुंबातील समस्त उपस्थित अनुपस्थित सगळी लहान थोर मंडळी अनन्य भावाने शरण तुझ्या चरणारविंदात प्रार्थना विनंती करतायत. प्रार्थना विनंती करण्याचा हेतू असा आहे की तुझा गणेश उत्सव सिद्धिविनायका चतुर्थीचा उत्सव चालू आहे. त्या अनुषंगाने त्या कुटुंबावर ठेवून कुटुंबाला शांती पुष्टी तुष्टी निरंतर प्राप्त करून देऊन ह्या उभयता यजमानांच्या मनामध्ये जो काही हेतू किंवा संकल्प असेल तो तुम्ही केलेल्या व्रताने परिपूर्ण करून देऊन सगळ्या कुटुंबाचं कल्याण होईल, उत्तरोत्तर अभिवृद्धी होईल, सगळ्यांना उत्तम तऱ्हेनं आरोग्य दीर्घायुष्य लाभेल असा आशीर्वाद ठेवा. सगळ्या कुटुंबाचं मंगल करा, उत्तरोत्तर अभिवृद्धी करा, आरोग्य द्या सगळ्यांना आणि बरं करा. मनोरथा सफला धैर्य अभय विजय आयु आरोग्य ऐश्वर्य अस्माभिः क्रियमाण करिष्यमाण धनधान्य आदि अभिवृद्ध्यर्थं सर्वेषां वृषभाय नमः, विश्वयो विष्णवे नमः, वृषभर्मणे नमः, वृषोदराय नमः, वर्धनाय नमः, वर्धमानाय नमः, विविक्ताय नमः, शुचिसागराय नमः, सुभुजाय नमः, दुर्धराय नमः, वाग्मिने नमः, महेन्द्राय नमः, वसुधाय नमः, वसवे नमः, नैकरूपाय नमः, बृहद्रूपाय नमः, शिपिविष्टाय नमः, प्रकाशनाय नमः, ओजस्तेजो
वाडीतलं एक पूजा आहे, तिथे आरतीला चाललोय आम्ही. सत्यनारायणाच्या आरतीचे खास प्रसिद्ध असे गायक. आज एक आरती झाली आहे, तर दुसऱ्या आरतीला पण जायचंय. हेच गायक असणार आहे आमचे. नमस्कार नमस्कार मित्रमंडळी. हे ओव्हर ऍक्टिंग वाले ते.
चंद्रादित्यं चतुर्निर्विद्युदग्नि सर्व च त्वमेव सर्वज्योतिंस्यार्तिकं प्रतिगृह्यतां. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाजी नरवीर.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदूराची माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आरती करायला उठलं, वाजलेत बघा किती.
वाजले बघा किती.
अरे बापरे बापरे बापरे.
लाईट नको, काळोखातच करतात.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
तर मित्रांनो, सातव्या दिवसाची व्हिडिओ आता एंड करतो. आता वाजले सकाळचे साडेचार आणि आता काकड आरती करायची आहे पूजेची, ती
या मगाशी भांडणाचा व्हिडिओ करू की नाही मोबाईल मेला आणि गेला.
तो व्हिडिओ करू होतो भजन फिल्म झाली.
करतो. तर ही व्हिडिओ एंड करतो.
हो, भजन टाका, भजन टाकून टाकू याद नाही
तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि त्या ग्रुपवर टाकू.